प्रामुख्यानं आठवण येते ती आमच्या स्वर्गीय सुपडू दादांची. दुर्दैवानं देवानं त्यांना आपल्यातून काही दिवसापूर्वी नेलं. या दुःखातून सोनवणे परिवार अजून सावरतही नाही आहे, तोपर्यंत ह्या निवडणुकीला ते सामोरे जात आहे. सुपडू दादा जर आज हयात असते तर या ठिकाणी ते नक्की असते, पण महेश आणि भाग्यश्रीताई आणि आपला छोटू, मी तुम्हाला विनंती करणार आहे, आदरणीय काकूसाहेब घरी आहे, पण समोर बसलेल्या ज्येष्ठांमध्ये तुम्हाला सुपडू दादा दिसतील. जशी तुम्ही सुपडू दादांची सेवा केली आहे तीच समोर बसलेल्या ज्येष्ठांची सेवा करण्याची संधी तुम्हाला सुपडू दादांनी दिली आहे. हे आम्ही तुम्हाला तिकीट दिलेलं नाही आहे, ही ताकद सुपडू दादांची आहे आणि तुम्ही यांची सेवा करा, एवढीच तुम्हाला मी विनंती करेल. व्यासपीठावर सर्वांचे नावं वायर सरांनी घेतलेले आहेत, मी सर्वांचे नावं या ठिकाणी घेणार नाही, कारण वक्ते अजून बोलायला खूप आहेत. व्यासपीठाची माफी मागून सन्माननीय व्यासपीठ आणि प्रभाग क्रमांक सहाच्या सुज्ञ, जागरूक आणि चांगल्या व्यक्तिमत्वाच्या धनी माझ्या आया, बहिणी, मित्र, युवक आणि सर्व मतदार बंधू भगिनींनो, दोन तारखेला तुम्हाला मतदान करायला जायचं आहे. बऱ्याच प्रतीक्षेनंतर, म्हणजे दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही नगर परिषदेची निवडणूक लागली आहे आणि तुम्हाला तुमचा हक्काचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. गेल्या पाच वर्षापासून प्रशासकीय काळ आहे आणि प्रशासकीय काळामध्ये शासकीय कामं सगळे बंद असतात, म्हणून तुमचे जे पाण्याचे हाल झाले, तुमचे जे गटारीचे हाल झाले, तुमचे जे इलेक्ट्रिसिटीचे हाल झाले, तुमचे स्वच्छतेचे हाल झाले, त्या हालाला जरी आम्ही जबाबदार नसलो तरी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही माफी मागायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. पण तुम्हाला एक वचन या ठिकाणी आम्ही देणार आहे, येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हा मौका आला आहे की तुम्हाला तीन फुल्या द्यायच्या आहे, तीन बटन तुम्हाला दाबायचे आहे आणि ते कुठलाही विचार न करता धडाधड भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणी पुढचे तीन बटन तुम्ही दाबा आणि पुढचे पाच वर्षाची भविष्याची गॅरंटी तुम्हाला त्यामधून मिळेल. तर तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये काम करायचं आहे. एक होतकरू चांगले नव्या उमेदीचे तरुण तडफदार उमेदवार आपण दिलेले आहे, यंग उमेदवार आपण दिलेले आहे, डायनामिक उमेदवार आपण दिलेले आहे. त्या उमेदवारांची साथ तुम्ही द्या आणि आपलं सरकार राज्यामध्ये आहे, आपलं सरकार केंद्रामध्ये आहे, ते सरकार जर भारतीय जनता पार्टीचं वरणगाव शहरात आणलं तर विकासाची गंगा ही सरळ पद्धतीने येईल. आणि जे प्रभागातले अजून काही विषय बाकी असतील, क्रीडांगणाचे विषय असतील, गटारींचे विषय असतील, हे रस्त्यांचे विषय असतील, हे हे विषय समोर येत असतात आणि ते परत होत असतात. गटर बनवले, इथली बनवली, पुढे बनवली की दोन तीन वर्षांना ती खराब होते, रस्ता खराब होतो. म्हणजे हे निरंतर चालणारा विकासाची ही प्रक्रिया आहे. हे तर तुमचे आमचे जे उमेदवार आहेत ते करणार आहे, पण इतर व्यवस्था वरणगावमध्ये कशा येतील, म्हणजे अत्याधुनिक आपलं जे हॉस्पिटल आहे वरणगावचं, त्या हॉस्पिटलमध्ये अजून पाहिजे तशा सुविधा नाही आहे, I C U नाही आहे. आपल्याला ते तिथं I C U करायचं आहे. म्हणजे कुठला इमर्जन्सीमध्ये आपल्याला भुसावळ जाता जाता एखाद्या पेशंटला आपण नेतो, अटॅकचा असू द्या, कुठला साप चावल्याचा असू द्या, पण भुसावळ जाता जाता तो पेशंट दुर्दैवानं दगावतो. त्याच पेशंटला इथं जर आपण ट्रीटमेंट देऊ शकलो तर त्याचे प्राण आपण वाचवू शकू, म्हणून आपण पहिलं कार्य ते पण करणार आहे. त्याच्यानंतर अजून बरेच कार्य आदरणीय श्यामलताई तुम्हाला सांगतील की त्यांच्या मनात काय काय कार्य आहे की ते वरणगावसाठी करायला इच्छुक आहे. एक महिला म्हणून आपण त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि एक महिला काय करू शकते हे तुम्हाला चांगल्यापैकी ज्ञात आहे. एक महिला राष्ट्रपती बनू शकते, झाशीची राणी आपल्यासाठी लढू शकते. कित्येक महिलांचे असे उदाहरण आहे. आजच्या राष्ट्रपती सुद्धा महिला आहे. तर आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीने महिलांना स्थान दिलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं महिलांसाठी किती चांगल्या योजना राबवल्या आहे. राजेंद्रजी त्याच्या भा-, त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख करतील. अजून जे वक्ते आहेत तेच तुम्हाला योजनाच्या बाबतीत माहिती देतील. पण मी तुम्हाला या ठिकाणी एकच विनंती करायला आलो आहे की दिलेले जे, जे उमेदवार तुमच्या पुढे आहेत ते उमेदवार अतिशय चांगल्या मनाचे, चांगल्या काम करणारे आहेत. मी सर्वांना विनंती करेल की हिंदू असो, मुस्लिम असो, जे धर्मीय या ठिकाणी आहेत त्यांचं सौहार्द ठेवणारे उमेदवार आहेत. आपण भारतीय जनता पार्टीच्या या तिन्ही उमेदवारांना कमळाच्या तिन्ही, अ, पेटीवर मतदान करून बटनाला ब-, बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं ही विनंती तुम्हा आपणा स-, आपणा सगळ्यांना मी करतो आणि थांबतो. जय हिंद, भारत माता की जय.